नमस्तस्यै सरस्वत्यै विमलज्ञानमूर्तये विचित्रालोकयात्रेयं यत्प्रसादात् प्रवर्तते. हम्म. नेतृ शब्द पाठ केला? झाला सर्वांचा पाठ? स्वप्नजा काकी, किशोरी काकी?
हो, झाला.
झाला काय?
नाही नाही, माझा नाही झाला.
त्याच्या हम्म.
मी बघायलाच मॅडम आज माझा
आता त्याच्याप्रमाणे म्हणा.
माझा नाही झाला.
वैशाली. वैशाली काकी, कर्तृ शब्द म्हणायचा त्याच्याप्रमाणे. नाहीतर एकदा नेतृ शब्द म्हणा सगळेजण मिळून.
नेता नेतारौ नेतारः प्रथमा.
नेतार.
नेतारं नेतारौ नेतॄन् द्वितीया.
नेता
नेतृभ्यां नेतृभिः तृतीया.
नेत्रा.
नेत्रे नेतृभ्यां
नेतृभ्यः पंचमी. नेतुः.
नेतृभ्यां नेतृभ्यः पंचमी. नेतु तुः नेत्रोः नेतॄणां
नेतुः. नेतॄणां षष्ठी.
नेतरी नेत्रोः नेतृषु.
नेतृषु सप्तमी.
नेतृषु.
हे नेतर.
हे नेतर, हे नेतारौ, हे नेतारः संबोधन.
हं, बरोबर. आता त्याच्याप्रमाणे म्हणायचं आहे. किशोरी काकी म्हणा. गंतृ शब्द म्हणा, गंतृ.
कर्तृ.
गंतृ, गंतृ.
एक आधी एक जणाला घ्या ताई, मी नंतर म्हणते दुसरा जरा एकदा.
बर बर वैशाली काकी म्हणा गंतृ शब्द.
गंतृ मग अ, पहिला अ, प्रथमाचा गंता म्हणायचं का?
हा, बरोबर.
गंता गंतारौ गंतारः प्रथमा गंतारं गंतारौ गे- अ, गंतृण अ, द्वितीया.
द्वितीया, बरोबर. हा.
अ, गंत्रा गंतृभ्यां गंतृभिः तृतीया. गंत्रे गंतृभ्यां गंतृभ्यः चतुर्थी.
हम्म.
गं गन्तुः गन्तुभ्या गन्तुभ्यां गन्तुभ्यः पंचमी.
हम्म.
गन्तुः गन् गन्तोः
रो गंत्रोहो.
गन्त्रोः गन्तॄणां षष्ठी.
हम्म. हम्म.
गन्तरी गन्त्रोः गन्तृषु सप्तमी.
हम्म. हम्म.
हे गंतर हे गंतरौ हे गंतारः संबोधन.
हम्म. हे ग्रंथ हे ग्र गंतारौ हे गंतारः संबोधन.
हे गंतर हे गंतारहु गंतारौ हे गंतारः संबोधन.
हम्म. बरोबर. हम्म. आता पुढे शोधा काकी. दातृ.
काय?
दातृ दातृ.
धातृ.
धाने the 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 दातृ. पा हा, पान नंबर पासष्ट वरती आहे तुमच्या पुस्तकात.
हा हा, कळलं. दा दाता दातारौ दातारः प्रथमा दातारं दातारौ दातृन् द्वितीया. बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे.
दात्रा दातृभ्यां दातृभिः तृतीया दात्रे दातृभ्यां.
दात्रे.
हं?
हा, बरोबर.
दातृभ्यां दातृभ्यः चतुर्थी दातृः दातृभ्यां दातृ
हम्म. दातुः दातुः होणार.
दातु हा दातु दातुभ्यां अं, दातुभ्यां दातुभ्यः पंचमी दातुः
हम्म, काय म्हटलं? दातुः दातृभ्याम दातृभ्यः पंचमी.
पंचमी दातुः दातोः दात्रोः दातु दातोः
हम्म. बरोबर, दात्रोः दात्रोः बरोबर आहे.
दात्रोः दातॄणां षष्ठी.
हम्म. हम्म.
हे दातरी हे दातरी दातरी दात्रोः दातृषु सप्तमी.
हा, सब हम्म.
हे दातर हे दातारौ हे दातरः संबोधन.
हम्म. हम्म, ठीक, बरोबर. अं, संदेश भैया म्हणणार आहे का?
एक दोन तीन मिनिटं लागतील मला, म्हणजे पुढच्या ह्याच्यात म्हणतो.
ओके, ठीक. हा, केशरी काकी म्हणताय का?
हो.
हम्म, म्हणा. हम्म.
कुठला नेताच म्हणू काय?
नको, गण कर्तृ म्हणा, कर्तृ.
कर्तृ.
हम्म.
मग कर्ता होणार का पहिलं?
हा, बरोबर.
हा. कर्ता कर्तारो कर्तारः प्रथमा, कर्तारं कर्तारौ कर्तॄन् द्वितीया, कर्त्रे कर्ताभ्याम कर्ते.
हम्म. हम्म. अच्छा, कर्त्रा.
हा.
कर्त्रा.
कर्त्रा.
हा, कर्ता कर्त्रे कर्तृभ्याम कर्तृभिः तृतीया. कर
कर्त्रे नाही म्हणायचं तिथं, कर्त्रा म्हणायचं. कर्त्रा तृतीयाचं एक वचन.
कर्त्रा, हा.
हा.
कर्त्रे कर्तृभ्याम कर्तृभ्यः चतुर्थी, कर्तुः कर्तृभ्याम कर्तृभ्यः पंचमी, कर्तुः कर्तुच म्हणायचं, क- कसं म्हणायचं?
हम्म. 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 हम्म.
कर्तुः ना?
बरोबर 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 आहे, बरोबर आहे.
कर्तुः कर्त्रोः कर्तूनां षष्ठी, कर्तुरी कर्तृ कर कर्त्रोः कर्तुषु.
हम्म. हम्म. हा, किशोरी काकी.
हो, काय झालं?
कर्तरी. कर्तरी.
कर्तरी, हा, कर्तरी कर्त्रोः कर्तृषु सप्तमी.
हम्म.
हे कर्त हे कर्तर हे कर्तरो हे कर्त र का?
हम्म. हम्म.
हे कर हे कर्तर हे कर्तार
हे कर्तर, हे कर्तारौ, हे कर्तारः संबोधन.
हे कर्तारः संबोधन.
हम्म. पुढे सुनंदा काकी मोहीकर. दातृच म्हणा, कारण ते तुम्हाला अवघड जाणार.
दाता.
सुनंदा काकी आहेत का? नाही आहेत. मग संदेश भैया.
हम्म. म्हणतो.
दाता दातारो.
कोणतं म्हणायचं?
रक्षितृ शब्द म्हणायचे, रक्षितृ तुम्हाला.
हं?
एक मिनिट.
हा.
कोणतं म्हणायचं?
शे किती पानावर आहे ते म्हणजे त्याचं?
अं, पासष्ट.
पासष्ट.
सिक्स्टी फाय हा.
कोणता म्हणायचं?
रक्षितृ.
हा?
रक्षितृ.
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 हम्म, हम्म.
रक्षितृ, ओके. हा. रक्षिता रक्षितौर रक्ष रक्षा रक्षितर रक्षितारौ
ता रक्षितारो.
तारो.
रक्षितारौ रक्षितारौ रक्षिते रक्षितारः संब प्रथमा.
हा. हम्म. हा.
रक्षितारम रक्षितारौ रक्षितारुन
हम्म.
हम्म.
द्वितीया, रक्षित
रक्षितृन द्वितीया.
रक्षितृन रक्षितृन द्वितीया, रक्षित्राः, सॉरी, रक्षित्रा रक्षितृभ्याम रक्षितृभिः तृतीया, नक्ष रक्षित्रे रक्षितृभ्याम रक्षितृभ्यः चतुर्थी, रक्षितुः रक्षितृभ्याम रक्षितृभ्यः पंचमी, रक्षितुः रक्षित्रोः रक्षितॄणां षष्ठी, रक्षित रक्षितारी रक्षितरी
हम्म. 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 हा, रक्षितरी.
रक्षितरी रक्षितरी रक्षित्रो रक्षित्रोः रक्षितृषु सप्तमी, हे रक्षित्र हे रक्षितर हे रक्षितारौ हे रक्षितारः संबोधन.
हम्म. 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 म्हणायला अवघड आहे. हे तुम्हाला सारखं म्हणावंच लागेल, त्याच्याशिवाय आहेत थोडे शब्द खरं ते म्हणावंच लागेल तुम्हाला, त्याच्याशिवाय पर्याय नाहीये त्याच्यात.
हा, कोणतं म्हणायचं दीदी?
हा, तुम्ही धातृ शब्द म्हणा, धातृ.
धा कोणता?
धातु.
धातृ धातृ.
धातृ.
हा.
धा
उत्पन्न करता ब्रह्मदेव.
हा.
धातु
पाच.
अ, धाता होईल का?
हा, बरोबर, धाता.
धाता, धातारौ, धातारः प्रथमा, धातारं, धातारौ, धा धातॄन् द्वितीया, धात्रा, धात्रे, अ, धातृभ्यां, धातृ धातृभ्यां, धातृभिः तृतीया, धात्रे, धातृभ्यां, धातृ धातृभ्यः चतुर्थी, अ, धातुः, धातुभ्यां, धातृभ्यां, धातृभ्यः पंचमी, धातुः, धात्रोः, धातॄणां षष्ठी, धात धात धात्री,
हम्म. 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 हा, धातृभ्याम. हम्म. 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 धातरी.
धात्री, धात्रो,
धात्री नाही म्हणायचं, धातरी.
धातरी, हा, धातरी, धात्रोः, धातृषु सप्तमी, धातार,
धातृषु, धातृषु नाही म्हणायचं, धातृषु सप्तमी.
धा धातृषु न
हम्म.
धात
हम्म.
धातर धात्रौ.
हा, हे धातर, हे धातारौ, हे धातारः संबोधन.
धातार. हे धातार, हे धातर, हे धात्रौ.
धातारौ.
धातारौ.
हम्म.
धातारः संबोधन.
हे सगळं लिहून काढा तुम्ही शब्द आता. जे आहेत ना ते आता तुमच्या हाताखाली जावे लागतील हे सगळे शब्द. पाच आणि पाच दहा आहेत तसे तर ते भ्रातासारखं चालणारे ते पाच सहा शब्द आणि हे सहा सात आठ शब्द आहेत ते लिहावं लागतील सगळेच. हम्म. पुढे कोण आहे? स्वप्नजा काकी, रेखा काकी नाहीत आज. हम्म.
प्रयत्न करते, सांगा बघू.
प्रयत्नच करायचे असते.
रेखा रेखा काकी अकलूजला आहेत.
ओके, समीसार शिबिरला. ओके, ठीक आहे.
हम्म हम्म.
हम्म.
अं, द्रष्टु द्रष्टृ द्रष्टू म्हणायचं, द्रष्टू.
हा, द्रष्टूच मग द्रष्टा आहे ना का?
हा, द्रष्टा. पुढे.
द्रष्टा द्रष्टारौ द्रष्टारः प्रथमा द्रष्टारं द्रष्टारौ द्रष्टून द्वितीय.
द म्हणायचं नाही, द्र म्हणायचं, द्र द्र म्हणायचं, द्रष्टारौ.
द्रष्टारौ द्रष्टा अं, द्रष्टा द्रष्टा थांबा. द्रष्टारं द्रष्टारौ द्रष्टून द्वितीया द्रष्टा दश नाही द्रष्ट्रा ना द्रष्टा त्रा.
हा. हा, द्रष्टा.
त्रा हा द्रष्टृभ्यां द्रष्टृभिः तृतीया द्रष्टे द्रष्ट्रे दृ अ,
हा हा द्रष्टे बरोबर आहे की द्रष्ट्रे कशाला करायला लागले?
द्रष्टे. हम्म. नाही.
द्रष्टा शब्द आहे ना, द्रष्टे.
हा, द्रष्टे द्रष्टुभ्यां द्रष्टुभ्यः चतुर्थी द्रष्टुः द्रष्टुभ्यां द्रष्टुभ्यः द्रष्टुः हा द्रष्टुः द्रष्टुभ्यां द्रष्टुभ्यः पंचमी द्रष्टुः द्रष्टोः द्रष्टूनां षष्ठी द्रष्टारी द्रष्टरी हा द्रष्टरी द्रष्टोः द्रष्टुषु सप्तमी हे दष्ट हे दष्टारो हे दष्टारः संबोधन.
द्रष्टुः द्रष्टुः. हम्म. सगळ्या ठिकाणी तुम्ही द म्हटला, द नाही तिथं द्रष्टा आहे, द्रष्टू.
न, द्रष्टार ट ट हा ट ट नाही ट ट ट ला ट.
द नाही म्हणायचं, द म्हणायला लागलाय तिथं द्र म्हणायचंय.
<clears throat>
द्रष्टा द्रष्टारौ द्रष्टारः प्रथमा द्रष्टारं द्रष्टारौ द्रष्टृ द्वितीया द्रष्टा द्रष्टृभ्यां द्रष्टृभिः तृतीया द्रष्टे द्रष्टृभ्यां द्रष्टृभ्यः चतुर्थी द्रष्टुः द्रष्टुभ्यां द्रष्टृभ्यः
प्रथमा द्रष्टारं द्रष्टारौ द्रष्टॄन् द्वितीया अष्टाभ्यां द्रष्टे द्रष्टृभ्यां चतुर्थी द्रष्टुभुः द्रष्टुः
द्रष्टुः द्रष्ट्रोः द्रष्टॄणां षष्ठी, द्रष्ट्रोः द्रष्टृषु सप्तमी, हे द्रष्टारौ हे द्रष्टा हे द्रष्टर हे द्रष्टारौ हे द्रष्टारः संबोधन, असं म्हणायचंय ते सगळं.
हा.
हम्म, ठीक. कोण राहिलं म्हणायचं? असं का आज काका नाही आले दिसते. स्मिता काकी नाहीत.
हम्म.
स्मिता काकी पण गेले, सोनल भाभी पण गेले असतील. ठीक. हे म्हणून काढा, कारण हे तर तुम्हाला मी आज भ्रातृ शब्द शिकवायचा होता मला. खरं हे हे तोंडात नाहीये, हे तोंडात बसवावं लागेल तुम्हाला. अं, खालचे कर्तृ गंतृ वगैरे पुल्लिंगी शब्द आहेत ना सगळे, तुमच्या पान नंबर आहे पासष्ट वरती.
हम्म. हम्म.
पान नंबर पासष्ट काढा पुस्तकातलं. त्यातले कर्तृ गंतृ पुल्लिंग आणि नपुसकलिंग हे दोन्ही दिले, म्हणजे हे खालचे विशेषण आहेत, ते दोन्ही पण ते चालतात. आता तुम्हाला लिहायचं काय की पुल्लिंगामध्ये लिहायचंय ते.
हम्म.
गंतृ, दातृ, द्रष्टृ, द्वेष्टृ, रक्षितृ, पुढे आहे ते सव्वेष्टृ एक शब्द आहे आणि पुढचा भर्तृ एक शब्द आहे.
हम्म.
बाकीचं तर ते देवरू नवरू ते चालवायचं नाहीये तुम्हाला. पितृ, भ्रातृ, जामातृ, देवरू आणि नृ- देवरू, नृ आणि सव्वेष्टृ या शब्दांना सोडून बाकीचे जे शब्द आले असतील ते सगळे शब्द दहा कशाप्रमाणे चालवायचे आहेत?
हम्म.
अं नेतृ शब्दाप्रमाणे चालवायचे. लक्षात आलं? थोडेच अवघड आहे चालवायला, खरं तुम्हाला तोंडात बसण्यासाठी म्हणावं लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला लिहावं लागेल आता हे सगळेच.
परत एकदा. कोणते? कोणते पण परत एकदा सांगा.
हा, गं कर्तृ, गंतृ, दातृ, द्वेष्टृ, द्रष्टृ, रक्षितृ आणि त्याच्या पुढे आहे द्रष्ट्रा.
टू.
द्रष्ट्राच होणार ते, ते द्रष्टा नाही होणार.
ते द्वेष्टा नाही आहे का? द्वेष्टा.
हा, द्वेष्टृ शब्द आहे तो. मगाशी पण माझं पण बहुतेक म्हणताना मी द्रष्टाच द्रष्ट्रा म्हणायला पाहिजे होतं, द्रष्ट्रा नेत्रासारखं. तिथे थोडं माझंही चुकलंसं दिसतंय.
द्वेष्टा. द्वेष्टा.
हा, द्वेष्ट्रा सगळं होणार तिथे.
हा, द्वेष्टा.
हम्म. एकच मिनिट हा, एकच मिनिट.
ओके.
करेक्शन करायच्या अगोदर मी कन्फर्म करून घेते. ऋकारांत शब्द आहे ना हा, त्याच्यामुळं ऋकारांत अजंत मध्ये हम्म. शब्द त्याच्यासारखं.
त्र येणारच येणार.
द्रष्टृ ते द्वेष्टृ येणार स्वस्रा हे स्वस्र सगळीकडे येणार ते.
हम्म. त्रा येणारच येणार.
द्वेष्ट्रा द्वेष्ट्रा येणार, सवेष्ट्रा
लेफ्टला करायला लागेल जरा जरा करून.
हा हा सगळं त्रा येणार.
येणार.
दुकान तिकडे आहे ना.
सगळीकडेच ट्राय येणार बहुतेक. मगाशी माझं म्हणताना काहीतरी मी पण अ, जे म्हंटल त्याच्यामुळे द्वेष्ट्रा असं म्हंटल असं
हा हा, अ, स-
गाडी
वाटतंय, तर तसं घ्यायचं नाहीये ते.
हं?
हा.
लेफ्टला तू गाडी इकडे लावलं तर दुकान इकडे.
तुम्ही स्वप्न स्वप्न स्वप्न
अरे थांब, अजून खूप दिल्ली दूर आहे.
नाही, मी पण बहुतेक असं
लेफ्ट घ्यायला
स्वप्नाचं
वाटतंय की मी म्हंटलय.
जाणार तर लेफ्टला काही फायदा नाही.
माझ्याकडनं पण बहुतेक कदाचित असं वाटतंय मला आता की द्वेष्ट्रा म्हटलं नसणार आहे मी, द्वेष्टा असं.
हो म्हटलं तुम्ही, नाही तुम्ही द्वेष्टा द्वेष्टा म्हटलं काय ते द्वेष्टा म्हटलं.
हा हा, मग ते द्वेष्ट्रा करावं लागेल तिथं.
बरोबर आहे, द्वेष्टा.
थ्रू कुठे आला तिथं? थ्रू नाही आला.
फायदा राहिला.
हे तर र येतो ना तिथे, रूचा र येतो, रूचा येतो.
होय ना ते सगळीकडं. द्रष् द्रष्टृ शब्द आहे, द्रष्टृ शब्द आहे ना तो पाहणारा.
बरोबर आहे. हो. हम्म.
द्रष्टृ असल्यामुळे ट्रा येणारच.
नेतृमध्ये नेतृमध्ये त त येणार, र येणारच येणार, रचा रचा उच्चार येणार.
रस सगळीकडे येणार, द्वेष्टृ, रक्षितृ, सौवेष्टृ सगळीकडे येणार.
हा, र सगळीकडे येणार. त असेल तर त्र होणार, ट असेल तर ट्र होणार.
मग हे लिहून काढा आता.
बरोबर आहे, बरोबर.
नेतूच्या तिथे.
ट्र ट्र
निघाले गाड्या.
ट्र.
हा, एवढंच करा कारण आता तुम्हाला सगळ्यांना हे लिहिल्याशिवाय, हे तुमचं पक्क झाल्याशिवाय ते भ्रातृ शब्द शिकवू नाही शकत नाही. त्यामुळे हे लिहा. लक्षात आलं काय?
आणि हा दीदी, एक विचार
बर, एक विचार.
हा.
विचारू का मी?
हा, विचारा की.
हे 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 बघा, तुम्ही जे नेतृ ध्यान म्हणता ना, ते ऱ्हस्व आहे आणि ने डबल ट लिहिलेलं आहे ना, ते नेतृन असं म्हणायचं का नेतृन?
हा, नेत्रून ने, नेत्रून द्वितीय असं होणार ते.
पण सॅक म्हणजे अ, दीर्घ दीर्घ म्हणायचं का ह्याला?
हा हो, दीर्घ म्हणायचं, दीर्घ म्हणायचं.
म्हणजे खेचायचं का नेतृन असं म्हणायचं का नेतृन?
डबल वाटी.
हा, नेत्रून.
मेट्रो.
हम्म. मला दे की त्यांना ह्या बाहेरनं पाठवायचं आहे दुसरं. बंद केलं.
ऱ्हस्व दीर्घ आहे ना तेच.
बरोबर. म्हणताना आपण काल तसंच म्हटलं ना, नेता नेतारो नेतारः प्रथ नेतारः प्रथमा नेतारम नेतारो नेत्रो द्वितीया. रू वाढवायचं आहे ना तिथं.
ओके ओके हा. ओके ओके, ठीक.
हम्म. अजून काय शंका भैया, काय शंका होती तुमची?
ते ते भ भर्तृ म्हणून आहे ना, भर भर्तृ भर्तृ भरतार पती धनी, तो ह्याच्याप्रमाणे चालणार का?
बरोबर. हा, नेतृ प्रमाण चालणार.
नेतृप्रमाणे चालणार.
हा भर.
भर्तृ एक शब्द नेतृ प्रमाण चालतो.
आता आपण आता क- आत- हा.
आणि त्याच्यामध्ये अजून आता मी कुठला चांगला सांगितलं होता.
सव्वेष्टू शेवटचे बघा.
सव्वेष्टू नाही, सव्वेष्टू चालतंय ते.
नाही, सव- सवेष्टू नाही चालत, सवेष्टू नाही चालत.
भ्रातृ सारखं चालतंय ते, पितृ भ्रातृ सारखं चालतंय सविष्टू शब्द.
नाही, धातृ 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 धातृ.
हे तुम्हाला दिलेत का नाही काल? हे तर जे पितृ, भ्रातृ, जामातृ, देवरू, नृ आणि सविष्टू यांना सोडून जे काही बाकीचे सगळे शब्द आहेत ते सगळे नेतासारखे चालवायचे, नेतृसारखे.
हा, ते सोडून. हा, ते सोडून. बरोबर बरोबर.
लक्षात आलं?
म्हणजे धातृ येणार, धातृ धातृ येणार त्यात, बरोबर. हम्म.
विसरलं, धातू. हे सगळे लिहून काढा खरं तुम्ही आता. कुठला शब्द सोडायचा नाही, लिहायचा आणि एक एक शब्द पाच पाच वेळा म्हणायचा.
बर, ठीक आहे. हम्म.
लक्षात आलं? त्याच्याशिवाय तोंडात बसणार नाही. क्लास आपण इथंच बंद करतोय, कारण हे पक्क झाल्याशिवाय भ्रातृ शब्द
ते पुल्लिंगी नपुसकलिंगी एकच आहे काय? एकच आहे का ते? पुल्लिंगी पण आहे, नपुसकलिंगी असं नाही ना?
हे दोन्ही पण आहेत, पुल्लिंगीमध्ये पण चालतंय आणि मध्ये पण चालतेच. मी अगोदरच सांगितलं होतं की दोन्ही मध्ये चालतंय, खरं तुम्ही आता फक्त पुल्लिंगीमध्ये चालवायचं.
नपुसकलिंगी मध्ये पण बरं बरं.
हम्म. अजून काय? बंद करू? तुम्ही भैया बसणार आहे का?
हो भय, बसणार आहे.
हा, मग घ्या तो होस्ट व्हा तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, मला फक्त एक प्रश्न होता दीदी.
हा, बोला की.
अं, तो पेज पेज नंबर पासष्ट वरती ते कर्तृ, ते करणारा आणि करणारे असं रेचा अर्थ तसा घ्यायचा का?
विशेषण आहे ते, करणारा कोण असेल तो पुल्लिंग कोण असेल किंवा करणारे कोणती तर वस्तू असेल तर त्याच्यासाठी दिलेले ते विशेषण सारखं वापरलं.
अच्छा, पण ते मग पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी लिहिले ते म्हणजे काय? म्हणजे आता
पुल्लिंग मध्ये पण चालते ना, नपुसकलिंग मध्ये पण चालते. म्हणून आता सगळे जे आहेत ते पुल्लिंग मध्ये चालवायचं आणि जेव्हा तुम्हाला नपुसकलिंगी शिकवलं जाईल तर नपुसकलिंगीमध्ये पण चालवायचं.
अच्छा, म्हणजे हे कर्तृ ग- गंतृ हे सर्व विशेषण आहेत का?
कर्तृ हा, विशेषण आहे ते. तसे तर आता नाम त्यांनी दिलंय विशेषणामध्ये, आता आपण तिन्ही मध्ये धरतो ना त्याला, परंतु तो पुल्लिंग आणि नपुसकलिंग तेवढंच घ्यायचं, स्त्रीलिंगमध्ये नाही होणार ते. स्त्रीलिंग त्याचं पुल्लिंग आणि नपुसकलिंगी तेवढंच घ्या.
बर.
हा.
ओके.
ते करणारे, जाणारे हे कसं विशेषण होऊ शकतं?
करणारी असेल तर ते आता तुम्हाला करणार
देणारे.
करणारा पुरुष, करणारी स्त्री, करणारी करणाऱ्या वस्तू, ते होऊ शकते ना, अडचण काय आहे? करणारा कोण आहे त्याच्यावरती त्याचं विशेषण अवलंबून आहे. परंतु स्त्रीलिंगी तुम्हाला आता अजूनपर्यंत झालं नाही म्हणून स्त्रीलिंगी दिली नाही, पुल्लिंग आणि नपुसकलिंगी तेवढंच दिलंय तिथं. हम्म. झालं? अजून काय?
म्हणजे ते वाक्यामध्ये त्याचा वापर झाल्यानंतरच ते म्हणजे कळेल विशेषण ते कशा
हा हा
कारण आपण करणारा म्हटलं की
प्रकारे वापर.
बरोबर.
कर्ता म्हणतो ना, जो करणार आहे तो कर्ता असं म्हणतो ना.
है ना? हा, बरोबर.
हा, मग कर्ता पुरुष म्हणजे करणारा पुरुष, करणारी स्त्री.
हम्म, हम्म. हा, बरोबर.
मग ते विशेषण कसं असेल असं मी म्हणते.
मग करणारा कोण आहे? तर करणारे एक झालं ना, करणारा पुरुष असेल तर पुरुषाप्रमाणे त्याला पुल्लिंगी करावं लागेल. विशेषण कशाचं आहे? ज्याचं विशेषण आहे त्याच्याप्रमाणे चालणार ते. आता इथं म्हणून ते लावले ऋकारांत मध्ये.
एक विचारू का?
आता तुम्ही फक्त चालवा, ज्यावेळेला वाक्य येतील त्यावेळेला आपण चर्चा करू बाकीच. हा, बोला.
दृष्ट जे दृष्टू आहे ना, त्याचं
ओके.
हा.
पंचमीचं एक वचन कसं चालेल?
द्वेष्टू, द्वेष्टू कशाचा कुठला शब्द?
दृष्ट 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 जे आपण घेतला ना दृष्टो, तर त्याचा पंचमीमध्ये एक वचन कसा चालेल?
द्रष्टृ शब्दाचा द्रष्टुहु होणार.
दृष्टू होणार.
द्रष्टुहु.
दृष्टू, ठीक.
चालतंय, झालं काय?
दृष्टू हो.
अजून काय शंका? करा मग अभ्यास, लिहून काढा, व्यवस्थित लिहा ते.
हम्म.
लिहिल्याशिवाय समजणार नाही.
बा
जय जिनेंद्र.
वंदना ताई.
वंदना.
तेच.